सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये काल राडा केल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. काल मंगळवारी आमदार निवास कॅन्टीनमध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे आणि हा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल झालेला आहे. आकाशवाणी आमदार वसतिगृहात shivsena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन ऑपरेटरला मारहाण केल्याचं यावेळी दिसून आलंय. या घटनेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवले होते, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आला. डाळीची दुर्गंधी पाहून संजय गायकवाड यांचा पाराच चढला आणि त्यांनी कॅन्टीन ऑपरेटरला याबाबत विचारणा केली. त्याचबरोबर यावेळी त्यांनी कोणीही बिल देऊ नका असं सांगितलं. त्याचबरोबर बिल काउंटरवरती बसलेल्या ऑपरेटरच्या कानशिला देखील लगावली. या घटनेचा आणि गोंधळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे.
ते बंद करा ते बिल. नाही खाऊ घालता आपण. कधीच आहे? तीन दिवसात, चार दिवसाचं. आज काय कर- मग तू आमदारला खाऊ घालतो, लोकांना काय मला हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलव.
Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.